ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीडच्या ज्ञानराधा जी काही मल्टीस्टेट बँक आहे ती गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. अक्षरशः शेकडो नव्हे तर हजारो ठेवीदारांचे पैसे या बँकेमध्ये अडकले आहेत. ठेवीदारांची फसवणूक झाली आणि फसवणूक केली म्हणून ज्ञानराधाचे सर्वासर्वे असणारे सुरेश कुटे हे सध्या बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये स्थानबद्ध आहेत. त्यांची पत्नी या ठिकाणाहून सध्या फरार आहे. खरं पाहिलं गेलं तर शेतकरी असतील, दीनदुबळे, अपंग, त्याचबरोबर वयोवृद्ध आणि व्यापारी वर्ग, त्याचबरोबर नोकरदार वर्ग यांचा एक नव्हे दोन नव्हे तर कोट्यावधी रुपयाची रक्कम या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये अडकलेली आहे. 1.5 वर्ष झालं सगळेजण झटतायत, प्रयत्न करतायत, मात्र एक रुपयाही अद्याप कुणाला मिळालेला नाही. आर्थिक गुन्हे शाखेकडं करोड रुपयाची जी काही ठेवीदारांनी अर्ज केलेत, आमच्या ठेवी अडकल्यात म्हणून तक्रारी दाखल केल्यात, मात्र याच्यावर सध्या कुठलीच कारवाई नाही. त्यातच ज्ञानराधा या बँकेवर प्रशासक नेमला आहे आणि प्रशासक नेमल्यामुळं प्रशासकाला बसायला जागा नाही म्हणून त्यांनी शक्कल लढवली आहे. बीडच्या जालना रोडवर असणारी एक शाखा आहे ज्ञानराधाची, त्या ज्ञानराधा शाखा उघडली आणि त्या ठिकाणी ठेवीदारांना एक आवाहन केलं की आमच्याकडे तुमचे अर्ज द्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा पैसा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. होय, हेच सत्य आहे. खरं पाहिलं गेलं तर आर्थिक गुन्हे शाखेकडं प्रत्येक ठेवीदारांनी अगोदरच भरगच्च जे काही पुरावे आहेत, जे काही ठेवीदारांनी ठेवलेल्या जे काही ठेवी आहेत, त्याची कागदपत्र आहेत, त्या ऑलरेडी आर्थिक गुन्हे शाखेकडे त्यांनी जमा केलेले आहेत. मात्र प्रशासक पुन्हा एकदा म्हणतंय आमच्याकडे तुम्ही कागदपत्र जमा करा, तुमच्या किती ठेवी अडकल्यात आणि कशा अडकल्यात हे सर्व काही कागदपत्र जमा करण्यासाठी हजारोच्या संख्येनं सध्या बीडच्या जालना रोड असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या शाखेमध्ये ठेवीदार येत आहेत आणि प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळते आहे. खरंच त्यांना पैसा मिळेल का?
अधिकारी, प्रशासक खरंच अडकल्या ठेवी वापस देतील का आणि सर्वासर्वे असणारे ज्ञानराधाचे सुरेश कुटे हे खरोखरच शेतकरी असतील, ठेवीदारी असतील, जे काही व्यापारी आहेत त्यांना पैसा खरोखरच मिळवून देतील का, हाच खरा प्रश्न आहे. सध्या तरी बीडच्या ज्ञानराधा शाखेच्या दारामध्ये हजारो ठेवीदार आशा घेऊन बसलेत की आम्हाला आमचा पैसा मिळावा, मात्र तो कधी मिळतो हे मात्र कुणाला सांगता येणार नाही. येणारा काळच ठेवीदारांना कधी पैसे मिळतील आणि त्यांना तो त्यांचा जे काही पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे, तो कधी मिळतो हा येणारा काळच ठरवेल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
होय भाऊ. हो. हे आकडा किती? हे का 2,25,622.
2,25,000. तिकडे हेड ऑफिसला ठेवा ना.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.